नमस्कार, आपण पाहत आहात Prime News Marathi. Digras तालुक्यातील तिवरी गावात Daru bandi पथकाची धडक कारवाई. दिनांक 20 ऑगस्ट रोजी दिग्रस पोलिसांनी तिवरी गावात सलग दोन ठिकाणी छापे टाकून मोठ्या प्रमाणात मोहाचा सडाव जप्त केला आहे. पहिल्या कारवाईत महिला आरोपी संतिराबाई बाबूसिंग पवार यांच्या घरातून 80 लिटर सडाव जप्त करण्यात आला असून त्याची किंमत अंदाजे 4000 रुपये आहे. या प्रकरणी गुन्हा क्रमांक 549/2025, कलम 65 फ महाराष्ट्र Daru bandi कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर दुसऱ्या कारवाईत महिला आरोपी सुबीबाई तारासिंग राठोड यांच्या घरातून 80 लिटर सडाव जप्त करण्यात आला असून त्याचीही अंदाजे किंमत 4000 रुपये आहे. या प्रकरणी गुन्हा क्रमांक 550/2025, कलम 65 फ अंतर्गत कारवाई करण्यात आली आहे. पोलीस निरीक्षक वैजनाथ मुंडे यांच्या नेतृत्वाखाली दिग्रस पोलिसांच्या या कारवाईमुळे तिवरी परिसरातील बेकायदेशीर दारू व्यवसायावर मोठा धक्का बसला असून दिग्रस तालुक्यातही दारू धंद्यांवर आळा बसण्याचे स्पष्ट संकेत मिळत आहेत. अशाच नवनवीन बातम्यांचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी प्राईम न्यूज मराठीला सबस्क्राईब करा. नवा विचार, नवा दृष्टिकोन, अर्थातच Prime News Marathi.